संध्याकाळी चहाच्या वेळेला काहीतरी सिंपल, साधं आणि कुरकुरीत यम्मी असं काहीतरी खावंसं वाटतं, त्यावेळेला अशा वड्या तयार करून बघा. मी ह्या कोबीच्या वड्या तयार करते, तुम्ही एकदा बनवून बघा. खूप सुंदर कुरकुरीत आणि ना एक खाल्ली की खावतच राहावं असं वाटेल इतक्या सुंदर तयार होतात. काय करायचं, आधी पूर्वतयारी करून घ्यायची. मी इथे लसणाच्या पाकळ्या सोलून घेते. साधारण 10-12 लसणाच्या पाकळ्या सोलून घ्यायच्या. नंतर आल्याचा साधारण छोटासा तुकडा मी घेतलेला आहे, ह्याचे 2-3 भाग करून घ्यायचे. नंतर मिरच्या, लसूण आणि आलं इथे थोडंसं जास्त वापरायचं, कारण की काय कोबीला उग्र वास असतो ना, तो मरतो लसणाच्या आणि आल्याच्या वासाने, त्यामुळे लसूण आणि आलं थोडं जास्त घ्यायचं. आता हे आलं, लसूण आणि ह्या मिरच्या ज्या आहेत त्या मिक्सरमधून बारीक करून घ्यायच्या. आता मिरच्यांचे मोठे मोठे तुकडे बारीक करून घ्यायचे, कारण की काय हे आपल्याला ते थोडंसं जाडसरच बारीक करायचं आहे आणि ह्याच्यामध्ये बिलकुलही आपल्याला पाणी घालायचं नाही आहे. आता मिरची पण जरा थोडीशी जास्तच घेते मी, साधारण 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या आहेत मी, कारण की आलं, लसूण, मिरची ह्याच्यामुळे आहे ना तर कोबीचा उग्रवास निघून जाईल. आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. ह्याच्यावरती झाकण ठेवून बिना पाण्यानेच मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. थोडंसं जाडसर राहिलं तरी चालेल, अजूनच छान होतं हे, असं जाडसर बारीक करून घ्यायचं. आता मी हा कोबी आणलेला आहे, ह्याच्या वरचा सगळा पाला मी काढून टाकला, कारण की ह्याच्यावरती पांढरे पांढरे डाग होते. म्हणजे मला कोबी एकदम ताजा मिळाला, पण हे पांढरे डाग असल्यामुळे असं वाटलं की ते औषध वगैरे मारलेलं असेल, म्हणून मी कोबी आधी पूर्ण त्याच्या पुढचे वरची जी पानं आहेत ती काढून टाकली. धुतलेला होता पण धुतल्यानंतरही पांढरे डाग दिसत होते, म्हणून मी ते पानं पूर्ण काढून टाकले. आता मी परत हे पाण्यात घालणार नाही आहे हा कोबी. आता ह्याचे आपण अर्धा भाग करून घ्यायचा. मला एकदम ताजा कोबी मिळालेला असल्यामुळे एकदम घट्ट असा कडक तो गड्डा होता कोबीचा, तर चिरायला जरा थोडा त्रास झाला. असा कडक असेल तर खूपच छान, म्हणजे ताजा कोबी आहे हे लक्षात येतं आपल्या, नाहीतर कोबी एकदम असा मऊ पडलेला असेल तर तो ताजा नसतो. आता ह्याचे अजून 2 भाग करून घ्यायचे आपण, म्हणजे टोटल 4 भाग करून घ्यायचे ह्या कोबीचे. आणि मग नंतर ते किसून घ्यायचे. तुमच्याकडे समजा जर का कटर असेल बारीक चिरायचं तर कटरनी पण तुम्ही करू शकता, पण कटरपेक्षा जास्त सोपी पद्धत तुम्ही जर का किसून घेतलं ना तर किसून होतं आणि कसं एकसारखं किसलं जातं आणि पटकन होतं आणि बारीक असं किसून तयार होतं. कोबी कटरमधून किसायला थोडा वेळ लागू शकतो, इथे पटापट किसला जाऊ शकतो. अशा पद्धतीने बारीक एकदम कोबी किसून घ्यायचा. सगळा कोबी असा किसून झाला की किसणीचा कोबी काढून घ्यायचा आणि मग एकत्र घेऊन मग ह्याच्यावरती बाकीचे आपले जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते घालून घ्यायचे. कोबीच्या वड्या करायला एकदम सोप्या असतात, खूप जास्त काही याच्यात इन्ग्रेडियंट्स लागत नाहीत आणि पटकनही होतात.
आणि कोथिंबीरच्या वड्या ज्याप्रमाणे आपण बनवतो ना, साधारण तीच पद्धत असते बनवण्याची, फक्त कोबीला जरा उग्र वास येतो तो घालवण्यासाठी आलं लसूण मिरचीचा ठेचा थोडा जास्त घालायचा. तर मी आता हा आपण तयार केलेला आलं लसूणाचा ठेचा होता तो घालून घेतला. मग ह्याच्यावरती मी साधारण एक 2 ते 3 चमचे पांढरे तीळ घालून घेतले. नंतर ओवा हा हातावरती थोडासा रगडून घ्यायचा आणि मग नंतर घालायचा, म्हणजे त्याचा छान स्वाद असा येतो. साधारण 1 चमचा मी हा ओवा घालून घेतलेला आहे ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठही घालून घ्यायचं. मीठ जे आहे ते थोडंसं जास्त घालायचं, कारण की आपण परत पीठ जे घालणार आहोत त्याच्या अंदाजाने मीठ घालून घ्यायचं ह्याच्यामध्ये. आणि मग त्याच्यानंतर आपण जी पीठं घालणार आहोत ती घालायची. आता ह्याच्यामध्ये मी काय करते, साधारण अर्धी वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही इथे ज्वारीचं पीठही घेऊ शकता. अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. थोडं थोडंसं ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठ आणि तांदळाचं पीठ घालायचं आणि मग बाकीचं आपल्याला डाळीचं पीठ घालायचं आहे. इथे 1 वाटी मी आत्ता डाळीचं पीठ घालून घेतलेलं आहे आणि आता हे मळून घेणार आहे. आणि मळून झाल्यानंतर मग जर का कमी वाटलं तर मग अजून डाळीचं पीठ ह्याच्यामध्ये ॲड करता येतं. त्यामुळे डाळीचं पीठ आधी आत्ता 1 वाटी घालून घेतलं. व्यवस्थित मळून घ्यायचं. ह्याच्यामध्ये पाणी घालण्याची बिलकुलही गरज पडत नाही, कारण की कोबीलाच पाणी सुटतं आणि त्याच पाण्यामध्ये आपलं हे पीठ भिजवलं जातं. आता ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठ आणि तांदळाचं पीठ आपण ह्याच्यासाठी घालतो, कारण की त्याच्यामध्ये हे पीठ घातल्याने ह्याच्यामध्ये वड्या ज्या आहेत त्या कुरकुरीत आणि छान क्रिस्पी अशा तयार होतात. त्यामुळे जरूर घाला तुम्ही ज्वारी किंवा बाजरीचं पीठ अर्धी वाटी आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ तर कंपल्सरी घालायचंच. आता इथे मला हे थोडंसं अजूनही ओलसरच वाटतंय, म्हणजे ह्याच्यामध्ये अजूनही डाळीचं पीठ बसू शकतं, म्हणून मी अजून एक वाटी डाळीचं पीठ घालून घेतलं. म्हणजे साधारण मला एका गड्ड्याला 2 वाट्या डाळीचं पीठ लागलं, जेव्हा मी अर्धी वाटी बाजरीचं पीठ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घातलं होतं. पण ते कसं असतं, आता आपला गड्डा पण छोटा मोठा कसाही होऊ शकतो, त्यामुळे काय होतं ना की आपल्याला अंदाजाने डाळीचं पीठ घालावं लागतं. आता मी इथे एकीकडे पाणी उकळवत ठेवलेलं आहे, कारण की आपल्याला उंडे तयार करून हे चाळणीमध्ये ठेवून इथे शिजवायला ठेवायचे आहेत. त्यामुळे पाणी आधी उकळत ठेवल्यानंतर मग एका चाळणीला भरपूर तेल लावून घ्यायचं, कारण की कोबीचं जे पीठ तयार झालेलं आहे ते थोडंसं चिकट असतं, त्यामुळे ते ह्याला चिटकू नये म्हणून चाळणीला आधी तेल भरपूर लावून घ्यायचं. तेच तेल आपल्या हातालाही लावायचं, म्हणजे उंडे तयार करून ठेवताना आहे ना आपल्या हातालाही चिटकत नाहीत. आता एवढा गोळा घ्यायचा आणि तो असा उभा असा गोल गोल आपण जसं कोथिंबीरच्या वड्या करतो ना साधारण तसंच करून घ्यायचं. हे तयार करून मग ह्याच्यामध्ये चाळणीमध्ये ठेवून घ्यायचं. असे सगळ्या पिठाचे करून घ्यायचे आणि सगळ्या पिठाचे झाल्यानंतर मग ही चाळणी जी आहे ती आपल्या गरम पाण्यावरती ठेवून द्यायची. आता चाळणी ठेवून दिल्यानंतर ह्याच्यावरती झाकण उपरं ठेवून द्यायचं आणि 15 मिनटं तरी काही ह्याच्याकडे बघायचं नाही. साधारण मीडियम गॅसवरती 15 मिनटं हे उंडे शिजून द्यायचे. आपलं शिजलेलं आहे, थोडेसे मोठे होतात आकाराने, फुलतात ते. आणि मग गॅस बंद करून टाकायचा आणि पूर्ण थंड होऊ द्यायचं. पूर्ण थंड झाल्यानंतर मग वड्या पाडायच्या. गरम गरमच वड्या पाडायला घेतल्यात ना तर त्याचे गोळे गोळे तयार होतील. आता वडी साधारण आपण एकदम पातळ अशी वडी पाडून घ्यायची म्हणजे आपली कशी वडी खुसखुशीत होईल म्हणून. साधारण मी ह्या साईजची वडी कापून घेतलेली आहे. अशा बाकीच्या सगळ्या वड्या पाडून घ्यायच्या. ही कोबीची वडी तुम्ही एकदा बनवलीत ना, बनवायला कोथिंबीरीच्या वडीप्रमाणे सोपी असते आणि ज्याप्रमाणे कोथिंबीरीच्या वड्या सगळ्यांना आवडतात ना त्याप्रमाणे याही वड्या नक्की आवडतील ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आणि पौष्टिकही झालं आणि दुपारच्या नाश्त्यामध्ये खाणंही झालं. खूप सुंदर वड्या तयार होतात. एकदा तुम्ही अशा पद्धतीने करून नक्की बघा. आता हे आपण सगळ्या वड्या कट करून झाल्यानंतर मग गरम तेलामध्ये तळून घ्यायच्या. आता गरम तेलामध्ये तळताना तेल थोडं जरा जास्त घ्यायचं, खालती चिटकतील अशा नाही घ्यायच्या, नाहीतर काय होतं मग त्या व्यवस्थित तळल्या जात नाहीत. असं व्यवस्थित जास्त तेल घेऊन एक 4 ते 5 वड्या घालून मग त्या तळायला घ्यायच्या आणि दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळून घ्यायच्या आणि मीडियम गॅस ठेवायचा, एकदम बारीकही नाही ठेवायचा. बारीक ठेवलं की काय होतं त्याच्यामध्ये तेल जातं आतमध्ये आणि मग तेलकट होतात जास्त, आणि एकदम मोठा ठेवला तर जळतील. त्यामुळे मीडियम गॅसवरती सतत हलवत घ्यायचं, मध्ये मध्ये त्या पलटून घ्यायच्या, म्हणजे दोन्ही बाजूनी व्यवस्थित अशा त्या तळून तयार होतात. बनवायला खूप सोप्या आहेत ह्या वड्या, खुसखुशीत पण होतात आणि सगळ्यांनाच आवडतात. आमच्या घरी मी 15 दिवसातून एकदा तरी ह्या अशा वड्या बनवतेच, कारण की काय होतं ना, मुलीलाही खूप आवडतात आणि मिस्टरांनाही खूप आवडतात. मिस्टर तर सरळ एक मिरची घेतात आणि मिरचीच्या बरोबर ह्या वड्या खातात. त्यांना सॉस चटणी याची काही गरजच पडत नाही. चहाच्या बरोबर खाताना तर खूपच अप्रतिम लागतात. एकदा नक्की ट्राय करून बघा, कुरकुरीत होतात, छान होतात आणि सगळ्यांनाच आवडतात. Recipe आवडलेली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.